सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात ढगफुटी झाली आहे. या पावसामुळे शेती पिकांना मोठा फटका बसला असून शेकडो घरांमध्ये पाणी शिरलं आहे. दुष्काळी सांगोल्याला ढगफुटीचा मोठा दणका बसला आहे. एका रात्रीत 170 मिलीमीटर पाऊस पडला आहे. सांगोला तालुक्यातील कडलास परिसरात गुरुवारी दिनांक 18 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली. काही मिनिटातच आभाळ कोसळल्याचे चित्र निर्माण झाले. रस्त्यावर पाणी साचल्याने कडलास, सोनद व जतला जाणारी वाहने जागेवरच थांबली. अनेक कुटुंबांना स्थलांतर करण्यात आले आहे. गुरुवारी सायंकाळी अचानक कडलाससह जवळील जवळा, सोनद, लोणविरे, वासुद, अकोला, निजामपूर, वटंबरे या परिसरात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. रस्त्यावर जणू पाण्यासह आभाळच कोसळले असल्याचं चित्र निर्माण झाले होते. या पावसामुळे हातातोंडाशी आलेले डाळिंब, मका, बाजरी आदी पिके वाहून गेली. शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले असून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कडलास, जवळा आणि सोनद या 3 सर्कलमधील अनेक गावांना या पावसाचा मोठा फटका बसला आहे. कडलास, वटंबरे, खटकाळेवाडी अशा अनेक गावातील लोकांचे सामान पावसात वाहून गेलेले असून ग्रामस्थ असहाय्य बनले आहेत. काही ठिकाणी घरांची पडझड झाली तर शेतातील खरीप व रब्बी पिकांना याचा फार मोठा फटका बसला आहे. पूरग्रस्त परिसरातील परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, तहसीलदार संतोष कसने व तालुका कृषी अधिकारी दीपाली जाधव यांनी शुक्रवारी सकाळी या गावांना भेटी दिल्या. याचबरोबर माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनीही या भागास भेट देऊन नुकसानीची पाहणी केली व बाधितांची चौकशी केली. कडलास गावातील 21 कुटुंबांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आले असून सुमारे 100 ते 150 जणांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था प्रशासनामार्फत केली आहे. शेती पिकांचे तत्काळ पंचनामे करून बाधित कुटुंबाची व्यवस्था करावी असा आदेश आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी प्रशासनाला दिला आहे. कधी नव्हे एवढा पाऊस आमच्या भागात पडला असे स्थानिकांनी सांगितले.